मी पूजा. माझा फ्लस फर्स्ट vlog मी YouTube ला टाकणार आहे. तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता नवरात्रीचे दिवस चालू आहेत. आजचा तिसरा दिवस आहे. आजचा निळा रंग आहे, तर मी अशी साडी वेअर केलेली आहे. आणि स्वामी समर्थ केंद्रामध्ये नवरात्रीनिमित्त दुर्गा सप्तशती पाठ चालू आहेत, तर मी आता तिकडे जात आहे. तर चला आता तुम्ही पण माझ्यासोबत. मी केंद्रात आलेली आहे. बायका दर्शन घेत आहेत. स्वामींच्या आरतीची वेळ होत आहे. आरती झाल्यानंतर लगेच पाठाला सुरुवात होणार आहे. मी सवाशिनीला कुंकू लावत आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं दैत्यांच्या नाशाशी भक्ता वैद्यावया देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्रधारिणी. नमस्ते महादुर्गे महाघोर पराक्रमे महाबले महोत्साहे महाभय विनाशी पाताळे शत्रुशी देवी गे मजलुक्षतु पूर्वेशी रक्षाया अग्नि अग्निदेवता वाराही दक्षिण दिशे नैऋत्ये खड्गाग्नि वारुणी पश्चिम दिशे वायव्ये प्रगवाहिनी कौमारी उत्तर दिशे ईशाने शूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्माणी रक्षायणी वैष्णवी.
पाठ वाचून झाला. आता मी घरी आले. माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.